दिल्लीच्या महाराष्ट्र सदनाबाहेर बाबरी विध्वंसाचं पोस्टर लावण्यात आलंय. बाबरी पाडल्याच्या निमित्तानं शिंदेच्या शिवसेनेकडून दिल्लीमध्ये हे पोस्टर लावण्यात आलंय. पोस्टरवर बाबरी पाडल्याच्या दिवसाचा राष्ट्र गौरव शौर्य दिवस असा उल्लेख करण्यात आलाय. पोस्टरवर शिवसेना प्रमुख balasahebthackeray यांचाही फोटो आहे, तर शिवसेना दिल्ली प्रदेशचे राज्य प्रमुख संदीप चौधरी यांनी हे पोस्टर लावलेलं आहे.
6 डिसेंबर 1992 बाबरी पाडल्याचा दिवस. या दिवशी भारताचं सामाजिक धार्मिक वातावरण दूषित झालं होतं, हे आपण सगळे जाणतो. यामुळं भेद, धार्मिक भेद वाढला. याचं कारण होतं babrimasjid पाडली गेली. या घटनेला उद्या अर्थात 6 डिसेंबरला 33 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती शिवसेना शिंदे गटानं राजधानी दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदनासमोर एक पोस्टर लावलेला आहे आणि या दिवसाला राष्ट्रगौरव शौर्य दिवस असं संबोधित केलेलं आहे. ज्या ठिकाणी babrimasjid पाडली गेली त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर आता उभं राहिलेलं आहे. मात्र आता या सगळ्या गोष्टी मागे जात असताना एक नवीन पहाट सुरू झालेली आहे. धर्मामध्ये जो भेद निर्माण झाला होता कुठेतरी लोक विसरून आता एकत्रितपणे नांदत असताना या दिवसाला राष्ट्रगौरव शौर्य दिवस असं नाव शिवसेनेने राजधानी दिल्लीमधील एका पोस्टरद्वारे दिलेलं आहे. त्यावरती balasahebthackeray यांचा फोटो आहे. त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय श्री बाळासाहेब ठाकरेजी असं नाव देण्यात आलेलं आहे आणि बाकी देखील एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या इतर नेत्यांचे देखील यावरती फोटो आहेत. या फोटोमुळं एकंदरीत जर पाहिलं त्या पोस्टरमुळं एक वेगळा जो संदेश जो आहे तो या निमित्ताने दिला जात आहे. ज्या ठिकाणी babrimasjid पाडली गेलेली आहे त्या 6 डिसेंबरचं या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. बाबरी विध्वंस या ठिकाणी असं त्याच्यावरती पोस्टर देण्यात आलेलं आहे. राष्ट्रगौरव शौर्य दिवस असं 6 डिसेंबरला संबोधित करण्यात आलेलं आहे आणि हे पोस्टर सगळ्यांच्या समोर असं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं शिवसेना शिंदे गटाने हे पोस्टर लावून 6 डिसेंबरला शौर्य दिवस असं नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळं हे पोस्टर सर्वांचं लक्ष वेधून घेताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.